ए.बी.एस. क्रांती फोर्स मोर्चाने केले तहसील कार्यालयासमोर आंदोलन. लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून शेगाव तहसील कार्यालय येथे ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये SC प्रवर्गात लोकसंख्यानुसार मातंग समाजाला अ ब क ड करून आरक्षण द्यावे, लहुजी वस्ताद सावळे मातंग समाज अभ्यास आयोगाचे पुनर्गठन करून सर्व शिफारसीची अंमलबजावणी करावी, मातंगपुरी पुनर्वसन झालेल्या म्हाडा कॉलनी वासियांना मालकी हक्काचा सातबारा द्यावा, लहुजी वस्ताद सावळेनगर झोपडपट्टीचे पुनर्वसन करून खळवाडी परिसरातील मातंगपुरी पुनर्वसन झालेल्या म्हाडा कॉलनीवासियांना मालकी हक्काचा सातबारा 8 अ द्यावा, लहुजी वस्ताद सावळेनगर पोलीस सावळेनगर झोपडपट्टीचे पुनर्वसन करून खळवाडी पुनर्वसनात बेघर झालेल्यांना त्यामध्ये न्याय द्यावा, शेगाव शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकाचे सौंदर्य करून अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात यावा, या मागण्या आंदोलनाच्या वेळी करण्यात आला. यावेळी ABS क्रांती फोर्स जिल्हा अध्यक्ष नागेश्वर पाटकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना आवाहन केले की राज्यात पूर्ण एक विद्रोही जमात उदयास येईल. त्यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त डॉक्टर अशोक तायडे, मुकेश गवई, अध्यक्ष गोपाल तायडे, जिओ तायडे, दादाराव वानखडे, संतोष भालेराव, राजेश गवई, अमोल तायडे, भारत तायडे, राम पाटेकर, दीपक तायडे, ओम खंडारे, योगेश दांडगे, शोयब खान, शेख बुडन, सुपोजी ताकतोडे व बहुसंख्य महिला युवा कार्यकर्त्या उपस्थित होत्या. JANSAMUH NEWS, Shegaon.
Nageshwar Patekar, ABS Kranti force Buldhana जिल्ह्याच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी एक ठिय्या आंदोलन केलेलं आहे. या ठिय्या आंदोलनाच्या प्रमुख आणि रास्त मागण्या आमच्या पुढीलप्रमाणे आहेत की गेल्या अनेक वर्षापासून SC प्रवर्गातून मातंग समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणात वेगळं आरक्षण करून मिळावं अबकडनुसार आणि त्यानंतर लहुजी वस्ताद साळवे मातंग समाज अभ्यास आयोगाचं पुनर्गठन करून त्या शिफारशीवर अंमलबजावणी करावी. आणि सर्वात प्रमुख मागण्या ह्या स्थानिक स्थानिक पातळीच्या आहेत की मातंगपुरीचं पुनर्वसन करून म्हाडा कॉलनीत या ठिकाणी आमच्या ज्या सदनिका आहेत ह्या भाडेतत्वावर दिलेल्या आहेत, त्या आम्हाला मालकी हत्वाच्या देण्यात यावे, त्याचा 7/12 8 आमच्या नावावर करून देण्यात यावा. त्यानंतर लहुजीनगरचं पुनर्वसन करून, लहुजीनगर झोपडपट्टीचं पुनर्वसन करून त्यांना तिथं न्याय द्यावा व खैवाडी पुनर्वसनात जे बेघर झालेले 18 लोक आहेत यांना त्या पुनर्वसनात बसून त्यांनाही न्याय देण्यात यावा. आणि या शेगाव शहरात जे लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौकाचं सौंदर्यीकरण कुठल्या कारणास्तव थांबवलेलं आहे ते लवकरात लवकर सौंदर्यीकरण करून त्या ठिकाणी पूर्ण आकृती पुतळा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा बसवण्यात यावा. धन्यवाद.